नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण नवीन नियमांबद्दल माहिती बघणार आहोत. आता एप्रिलपासून एक एप्रिलपासून काही नियमांमध्ये बदल झालेले आहे आणि काही नवीन नियमांची अंमलबजावणी या एक एप्रिलपासून होणार आहे. आणि आजच्या व्हिडिओत आपण संपूर्ण नियम ते बघणार आहोत. तर व्हिडिओला संपूर्ण नक्की बघा. बघा, सर्वात पहिला जो नियम आहे यात कुठला बदल आहे? सर्वात पहिला नियम म्हणजे बारा लाखापर्यंत उत्पन्न करमुक्त. मित्रांनो, ज्या व्यक्तींचे बारा लाखपर्यंत उत्पन्न आहे वार्षिक, असे जे जे लोक आहेत ज्यांचं वार्षिक उत्पन्न बारा लाखाच्या खाली आहेत, आता एक एप्रिलपासनं त्या बारा लाखाचं उत्पन्न जे लोक आहेत ते आता करमुक्त होणार आहे. याचा थेट फायदा लाखो लोकांना होईल. याचा अर्थ जर तुमचं वार्षिक उत्पन्न बारा लाखापेक्षा कमी असेल तर तुम्हाला एकही रुपया कर द्यावा लागणार नाही. मित्रांनो, तुम्हाला टॅक्स एकही रुपया इथे लागणार नाही जर तुमचं वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा कमी असेल. दुसरा नियम आहे U P I I D बंद होणार. मित्रांनो, आपली जे ऑनलाईन I D असते, जो गुगल पे फोनपेचे U P I I D, ते आता बंद होतील. केव्हा बंद होतील तर बघा, काही वर्षात डिजिटल पेमेंट्स मोठ्या प्रमाणात झालेले आहे. यामध्ये यू पी I I डीचा प्रचंड वापर वाढला, पण एक एप्रिलपासनं आता वापरात न असलेल्या U P I I D बंद होणार. मित्रांनो, जर बारा महिन्यातून आपल्या एक वर्षातून जर तुम्ही एकदासुद्धा त्या यू पी I I डीचा जर वापर केला नसेल तर ती U P I I D आता बंद होणार आहे. हे फसवणूक आणि इतर समस्या टाळण्यासाठी करण्यात येत आहे. यामुळे आता सर्वांना U P I I D वापरणे सक्तीचे होईल. मित्रांनो बघा, तुमची U P I I D जर एक वर्षापासून जर बंद असेल तर ते आता बंद होणार. यामुळे कसं फसवणुकीचे चान्सेस वगैरे तुमचे कमी होतील. नंबर तीन आहे पॅन आणि आधार लिंक. मित्रांनो, आधार कार्ड आणि पॅन कार्डला लिंक करणे आता अनिवार्य झाले. बघा, आधार कार्ड आणि पॅन कार्ड यांच्या लिंकिंगचा नियम आता कठोर होणार आहे. आता एक एप्रिलपासून पॅन कार्ड आणि आधार कार्ड लिंक नसलेल्या व्यक्तींना लाभांश मिळवण्यासाठी अडचण येणार आहे. मित्रांनो, तुम्हाला लाभांश किंवा अन्य कोणत्याही भांडवली नफ्यावरून पेमेंट मिळवायचं असेल तर पॅन आणि आधार लिंक असणं आवश्यक आहे. मित्रांनो बघा, तुमचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड हे लिंक असणं गरजेचं आहे. हे जर तुमचं लिंक असेल तर तुम्हाला जे कॅपिटल गेन्स असतं त्यावरून भांडवल नफ्यावरून तुम्हाला पेमेंट घेता येईल. जर हे तुमचं लिंक नसेल आधार कार्ड आणि पॅन कार्ड तर तुम्हाला ते पेमेंट येणार नाही. यामुळे लोकांना माहिती सुरक्षित राहील आणि तसेच सरकारला कर संकलनात मदत होईल. नंबर चारवर आहे मित्रांनो म्युच्युअल फंड. बघा, म्युच्युअल फंड आणि डेबिट खात्याचे नवीन नियम. आता बघा, ऑनलाईन जे म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करतात आणि डेबिट खातं, ज्यांचं डेबिट खातं इथे बनवून आहे त्यांसाठी ही माहिती आहे. ज्यांचं जे खातं आहे आता त्या खात्यात नॉमिनीच्या माहितीची पुन्हा पडताळणी केली जाईल. त्यांचा उद्देश म्हणजे खातेदाराच्या मृत्यूनंतर खात्यातील धनार धनादेश किंवा म्युच्युअल फंड व्यक् योग्य व्यक्तीपर्यंत पोहोचणे. मित्रांनो, आपण जेव्हा एखादी म्युच्युअल फंड अकाउंट ओपन करतो आणि त्या म्युच्युअल फंड अकाउंटमध्ये आपण जे नॉमिनी करत असतो वारसदार, त्याला आता पूर्ण चेक करण्यात येईल, कारण ते पैसे आपल्या जेव्हा मृत्यू होईल व्यक्तीचा त्या तर ते खऱ्या व्यक्तीकडे पोहोचलं पाहिजे, हे यामागचा उद्देश आहे.
नंबर पाचवर आहे हॉटेल आणि रेस्टॉरंट सेवांवर जी एस टी. मित्रांनो बघा, हॉस्टेल आणि हॉटेल आणि रेस्टॉरंट एक एप्रिलपासून काय होणार आहे की जे हॉटेल आणि रेस्टॉरंट आहे यावर अठरा टक्के जी एस टी लागू होईल. म्हणजे जेवढे पण आता हॉटेल आणि रेस्टॉरंट आहे यावर अठरा टक्के त्यांना जी एस टी द्यावं लागेल. विशेषतः बघा, ज्या ठिकाणी सात हजार पाचशे रुपयापेक्षा जास्त प्रतिदिन आकारले जाते त्या हॉटेल आणि रेस्टॉरंटवर अठरा टक्के जी एस टी लागू होईल. मित्रांनो बघा, सर्वच हॉटेलवर होणार नाही. ज्या हॉटेलमध्ये सात हजार पाचशे पाचशेपेक्षा जास्त इथे हे येत असेल, म्हणजे फीस घेत असेल एका दिवसाचे सात हजार पाचशेपेक्षा जे जास्त फीस घेत असेल त्यावर अठरा टक्के इथे जी एस टी लागणार आहे. त्यामुळे ग्राहकांना जास्त किमती मोजावी लागते, त्यामुळे इथं आता जी एस टी लागणार आहे. याचा प्रभाव हॉटेल उद्योगावर होईल आणि ग्राहकांच्या खर्चातही वाढ होईल. यामुळे हॉटेल्स आणि रेस्टॉरंट्स यांना काही प्रमाणात नुकसान होऊ शकते. हे एक नियम आहे. आणखीन आहे सहाव्या नंबरवर आहे खात्यात किमान शिल्लक राखण ठेवणे. बघा बघा मित्रांनो, आपलं जे अकाउंट असतं बँक ऑफ इंडिया किंवा स्टेट बँक किंवा पोस्ट ऑफिस किंवा जे मोठे अकाउंट आहे त्यात आता तुम्हाला किमीत कमी पैसे ते शिल्लक ठेवणे आवश्यक आहे. आता जे एक एप्रिलपासून नियम आहेत त्यात असे नियम आहे की तुम्हाला किमान ठेवीत बँक खात्यात ठेवायचे आहे. खात्यात किमान रक्कम न असल्यास ग्राहकांना दंड लागतो, दंड भरावा लागेल मग तुम्हाला जर तुम्ही आपल्या खात्यात जर मिनिमम बॅलन्स जर मेंटेन नाही केलं तर. या निर्णयामुळे बँकिंग व्यवहारामध्ये नियमांची अंमलबजावणी कठोर होईल. हे नियम छोटे खातेदारांसाठी थोडे कठीण असू शकते, पण यावर काही प्रमाणात दबाव येईल, त्यामुळे तुम्हाला खात्यात किमान शिल्लक ठेवावी लागेल. नंबर सातवर आहे पॉझिटिव्ह पे सिस्टीम. मित्रांनो, आता पॉझिटिव्ह पे सिस्टीम नेमकं काय आहे बघून घेऊया. एक एप्रिलपासून लागू होणार. यामुळे पन्नास हजार रुपयापेक्षा जास्त चेक पेमेंटसाठी पूर्व नोंद केली जाईल. मित्रांनो, आपण बघा बँकमध्ये जेव्हा पेमेंट करतो म्हणजे चेकद्वारे जे पेमेंट करतात घेतात त्यांना पन्नास हजारापेक्षा जर जास्त चेक पेमेंट्स असेल तर त्यांची आता इथे पूर्ण म्हणजे पूर्व नोंदणी केली जाईल. म्हणजे तुम्हाला प्री इथे इन्फॉर्म करावं लागेल त्यांना. म्हणजे चेक पेमेंट करताना बँकना पूर्व माहिती दिली जाईल. मित्रांनो बघा, जर तुम्हाला उद्या चेक करायचं असेल, चेकचा पेमेंट जर करायचं असेल तर तुम्हाला बँकला एक दिवस आधी सांगण्यात सांगायचं आहे. हे नियम आहेत, नियमांमध्ये हे येतं. यामुळे नियमामुळे चेक फसवणूक रोखली जाईल. म्हणजे एक दिवस तुम्ही पहिले सांगायचं, एक दोन दिवस. त्यामुळे चेक पेमेंट्स एक सुरक्षित व्यवहार तयार होईल. तर बघा, आता निष्कर्ष यातून काय घ्यायचं आहे तुम्हाला, नवीन नियम जे आता लागू झालेत एप्रिलपासून त्यात तुम्हाला त्यांचे प्रभाव तुमच्या थेट दिसून येणार आहेत आणि हे नियम आर्थिक व्यवस्थेतील पारदर्शकता आणि सुरक्षिततेला प्रोत्साहन देतील. यामुळे मात्र काही लोकांना काही प्रमाणात अडचण येऊ शकतात. यामुळे प्रत्येकानं या नियमांचा अभ्यास करून त्यानुसार तयारी केली पाहिजे. मित्रांनो, हे नियम आपल्या याच महिन्यापासून लागू होणार आहे, यामुळे तुम्ही तयारीत राहायचं आहे आणि जे जे आजच्या व्हिडिओत आपण नियम बघितले त्यांना लक्षात ठेवून आपण व्यवहार करायचा आहे. तर धन्यवाद मित्रांनो.